फायनली जिओ मार्ट आलेला आहे.
हो गाडी थांब.
चलो क्रॉस.
वो साइड, वो साइड से, वो साइड.
वाव, हे बघ बाहेर बघ ते किती छान व्ह्यू आहे. व्ह्यू बघ किती मस्त आहे इथे पाण्याचा. आणि मस्त गेलाय ना.
हे ते
व्ह्यू किती छान आहे. हे आहे जिओ मार्ट वर्ल्ड ड्राईव्ह.
आम्ही इथून एंट्री केली.
हे ते जिओ वर्ल्ड ड्राईव्ह. काय ना, आपको बराबर एकदम सही जगह पे.
आपण इथे उभं होतो, इथे इथे.
मी आले आहे जिओ वर्ल्ड ड्राईव्ह मॉलला. इथे छान माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही पाण्याचं वॉटर लुक. आणि हे बघा, पाणी किती छान आहे.
हे हात नको टाकू बघ, आम्ही टाकलेलं आहे एकदा, आम्हाला मागं.
ते रिसायकलिंग करतात ना ते पाणी, त्याच्यामुळे ते पाण्याला ना एक वेगळं हे असतं.
आता आपण आतमध्ये एंट्री करतोय. जिओ मार्टला या मॉलला भेट देतोय. चलो. हो, white smell, wow, छान. Butterfly flowers, very nice. माझ्या डाव्या साईडला वेस्टर्न हे आहे, फ्रेश पिंक, फ्रेश ज्वेलर. वरती जायसाठी पण लिफ्ट वगैरे आहे. तर आपण आतमध्ये, वाव, स्नॅक्स मटेरियल आतमध्ये आहे. फ्रेश पिकमध्ये गिफ्ट बॉक्सेस आतमध्ये भरपूर किचन प्रोडक्ट वगैरे पण आहेत. कॅफे पण आहेत, गार्डन पण, टी गार्डन पण आहे. ग्रोसरी आहे. ही आहे टीरा. इथं मेकअपचं प्रोडक्ट इथे सगळं आहे. टीरा कंपनीला इथे प्रोड्यूस केलेला आहे. तर the white crow, the white crow, wow, the white crow किती छान आहे. बापरे, हे सगळं माझ्या डाव्या साईडला आहे the white crow, nice people. हे उजव्या साईडला आहे एलिझाबेथ आर्डेन. ओ, वरचं लुक तर बघा. ओ my हो, Avant Garde, very nice bouquet. Gati Clinic, Less Crops, Sunglass Hut and Channel. Cafe आहे. तुम्हाला इथे काही स्नॅक्स वगैरे काही खायचं असेल, काही ब्रेड, गार्लिक ब्रेड या कुठलाही पिझ्झा वगैरे असं काही खायचं असेल तर इकडे स्नॅक्स म्हणून तुम्ही इकडे बसू शकता. आणि माझ्या राईट साईडला बघू शकता, ओ हो हो हो, काय गर्ल्स किती मस्त छान नटलेले आहेत. आणि हे काय इथे कसली मशीन आहे ही?
बाबा इथं बघून मग हसले होते.
मशीन कसली आहे? नाही, मशीन ही आहे, मला वाटतं फोटोग्राफची काहीतरी वाटते, है ना? Dream box project, Sudarshan Shetty.
Metal आणि वूड project आहे हा metal.
Metal and wood project आहे. The dream box project is a work that relies on a same sample.
हे नाही, हे नाही, हे मी मशीन चालवायचो आराधना टॉकीजला.
अच्छा, टॉकीजसाठी हे यूज केलं. हे जुनं प्रोडक्ट आहे, मटेरियल आणि मेटलचं आहे आणि हे वूडचं केलेलं आहे, सेम टू सेम.
दोन कांड्या लावायच्या, जवळ ठेवायचं, एक पोझिशनला ठेवायला लागतं त्यांना, दोन असे जवळ. आणि त्याचा जो स्पार्क होतो ना, त्या स्पार्कमुळे ना पुढे पिक्चर दिसतो या लेनमध्ये इकडे. आणि त्याच्यात आहे ना ती रिळ टाकायला लागायची. मग ती रिळ आहे ना, ती खोलून आहे ना, याच्यातनं अशी फिरवून, अशी याच्यातनं करून याच्यातनं टाकायला लागायची. हे नाही, हे मागं होतं, मागं पुढे होतं, हे मागे पुढे होतं, ह्याच्यामध्ये टाकायची, हे करायचं, त्यात ती पट्टी अडकवायची, मग ती फिल्म चालते, ती अशी टाकते आणि याची लाईट आणि ह्या उजेडाने तो तिथं फोकस आणि समोर पडद्यावर दिसतो.
मागे पुढे होतं आणि मग लेन्स त्याचे हे होत असेल. हां, फिल्मची पट्टी असते ना.
ही मी चालवली मशीन आराधना टॉकीजला, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, तेव्हा इथे मी मशीन चालवणार. आणि मग इथली रीळ झाली ना की माझं काम करतो, मग ही रीळ काढायची, आतमध्ये न्यायची, तिथून दुसरी रिकामी रीळ घ्यायची, त्याला रिव्हर्स करायची. पिक्चर संपला ना, त्याला रिव्हर्स करून ठेवायचा सुरुवातीपासून.
आणि हे सेम टू सेम त्यांनी लाकडी बनवलेली आहे.
आणि असे तुम्ही चार चार पाच पाच रीळ असतात.
ते टच करायला अलाउड नाही आहे, पण तरीसुद्धा आम्ही माझ्या मिस्टरांनी ते एक्सप्लेन केलं, कारण त्यांनी हे अनुभवलं होतं त्याच्या लहानपणी, तर त्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी ते मुलांना ते एक्सप्लेन करत होते या मशीनबद्दल. तर हे याच्यामध्ये काय काय आहे, कशी लेन्स जाते, कसं याचं कॅमेरा वगैरे रोल कसं होतो, कशी पट्टी होते आणि पडद्यावर कसं दिसतं. तर चला बघूया पुढे. हो हो हो, इथे बघा किती छान हे वगैरे ग्लोबल ॲटिट्यूड सेम प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे डिझेलमध्ये. माझ्या राईट साईडला लंडनचं प्रोडक्ट आहे, जो मॅलोन मधले सेंटेड अगरबत्ती, सेंटेड प्रोजेक्ट अँड स्प्रे अशा प्रकारचे याच्यामध्ये. गो लंडन, जुमलन लंडन, बुक्स ब्रदर्स, बुक ब्रदर्सचे कॉटनचे ड्रेस, टी शर्ट, शर्ट इथे तुम्हाला मिळेल.
आणि ते छान सेल्फी पॉईंटसाठी केलेला आहे. हो, खूप इथे आहे प्रोडक्ट. चलो बॉम्बे लँडमध्ये. हा हा हा, मूस वगैरे ठेवलेला आहे, केक ठेवलेला आहे, वेगवेगळे बेकरी प्रोडक्ट इथे तुम्हाला अवेलेबल भेटेल. अरमानी, अरमानचं काय याचं हे आहे का बाहेर जो सेंटेड आहे वाटतं, सेंट्स. हां, आता आपण वरती जाऊया. वरती काय आहे ते बघूया. इथे लिफ्ट सुद्धा आहे. चलो, आता आपण वरती आलो आहे. मलमलचं छान मस्तपैकी कपड्यांचं शॉप आहे. बाजूला सुद्धा रितू कुमार याचं इथे लावलेलं आहे.
हा, मग इथं पण ॲक्शन त्यांनी खालून आणि वरती दोन्ही घेतला.
आणि इथे मोबाईलचं ॲपलचं ट्रेड इन अपग्रेड से असं त्यांनी बोर्ड इथे लिहिलेलं आहे. आणि माझ्या बॅक साईडला मसादे परफ्युम्स मीन्स मसादे परफ्युम्सचं आहे. तिथे छान वोरोमोडा वेरोमोडा फॉर एव्हर न्यू. आणि इकडे लेडीज अंडरगार्ड हे सगळं भेटतील तुम्हाला गार्ड. आणि वेगवेगळे फॅशनेबल कपडे तुम्हाला हवे असेल, साड्या वगैरे हवे असतील डिझाईनमध्ये तर इथे सुद्धा अवेलेबल आहे. बॅग्स वगैरे आहेत सॅमसोनाईटच्या. वाव, सेंटेड स्प्रे फॉरेस्ट आहे. Begin Paris salon and spa. स्पामध्ये तुम्ही इंटरेस्ट असाल तर इथे येऊ शकता, इथे भेट द्या. हो हो हो, लग्न सराईचे छानपैकी मस्त सेट इथे ठेवलेला आहे. सँडल सुद्धा किती छान आहे, पर्स किती मस्त आहे. आणि हे बघा पोटली वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आ हा हा, सँडल, नेट क्रॅकर. इथे आहे ॲजेक्स म्हणजे शूजचं दुकान.
हो, इथला व्ह्यू छान आहे. हे बघा, आपण खालून बघितलं तर आता वरून बघतोय सेकंड फर्स्ट फ्लोअरला. खालचं ग्राउंड फ्लोअर होतं, आता हे फर्स्ट फ्लोअरला आपण आलेलो आहे. आणि व्ह्यू, वाव, लाइटिंग शो खूप छान दिसतंय. आणि इथे डॉगीच का भुकतायत कोणा मॉलमध्ये दोन डॉग घुसलेले आहेत, कोणाची माहिती नाही, पण खूप भांडणं करतायत. ती मुलगी खूप घाबरलेली आहे. दोन्ही साईडने दोघांनी छान. हो, तिथे सायकल छान आहे, टॅपॅ क्रीम असं दिलेलं आहे तिथे. आणि हे आपल्या फॉरेन सुप्रिनो मॉलमध्ये काय काय आहे हे तुम्हाला मी दाखवते. आजूबाजूचं प्रत्येकाला येणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं तुम्हाला दाखवते. इथे शूज वगैरे आहे आणि वेगवेगळ्या कंपन्यासुद्धा दाखवते. हे आर्टचं केलेलं आहे ॲक्च्युली, तर एक्सकॅपचं आहे अँड सोडा या कंपनीचं आहे यांचं प्रोडक्ट. तर अरमानी एक्सचेंज त्यांनी इथे सुद्धा आहे, ते सुद्धा आहे इथे. आता आपण परत वरती चाललोय. वेस्ट एल्म ते सुद्धा त्या साईडने दिलेलं आहे. आता आपण परत सेकंड फ्लोअरला चाललोय. सेकंड फ्लोअरला पण खूप छान असं व्ह्यू आहे. हो हो हो, किती सुंदर दिसतंय ना. Fresh food, coco cart and cafe, tickets इथे, तिकीटसुद्धा आहे. तुम्हाला इथे मूवीज वगैरे बघायचे असतील तर ते त्याचे तिकीटसुद्धा इथे अवेलेबल आहे. तर आणि heads up for tails, hands up tails. Hostel plaza.
इथे बुक्स वगैरे लायब्ररी आहे आतमध्ये आणि White Crow Books and Coffee असं या शॉपचं नाव आहे. आता मदर कॅफ आणि इथे छोटे छोटे मुलांचे छान छान बॉईज गर्ल्स यांचे ड्रेसेस वगैरे आहेत. तिथे न्यू लॉन्च झालेला आहे मदर कॅफमध्ये. तुम्हाला जर वेळ असेल किंवा तुम्हाला इंटरेस्ट असाल तर तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता. आणि छोटीशी चहा चुल्हा असं दिलेलं आहे तिथे. चहा चुल्हा काय बघा, छान क्या हे दिलेलं आहे ना मस्त चहा चुल्हा. हो हो हो, हे पण किती मस्त व्ह्यू आहे. लहान मुलांसाठी इथे खेळायला आहे. हॅमलेज प्ले, छोट्या मुलांसाठी प्ले. त्यांनी इथे गेम्स वगैरे ठेवलेले आहेत. तर आतमध्ये हे बघा, बाहेरून तुम्हाला दाखवू शकते मी. मुलांना खेळण्यासाठी थोडंसं फनी. आणि वाव, बबल बॉल किती छान आहेत. हो हो हो, मस्त आहे. बलून किती मोठे मोठे बलून आहेत. हे शेंग हे बघ, हॅमलीज play game, hop into our magical garden of play. वर गार्डन सारखं पण आहे आतमध्ये. हा हा, चुला डेकोरेट छान केलेलं आहे.
तू नाही खायचं.
चलो.
कारण आता कोण फॅशन हे ते.
महाग बोलेल तो.
आहेच.
गाडी आली की निघाले तुला ठीक आहे.